नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. आई तुळजाभवानीच्या मूर्तीची सिंहासनावर प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. तर महाराष्ट्रात एकमेव चलमूर्ती असलेल्या कुलस्वामिनी आई तुळजाभवानीची मूर्ती घटस्थापनेपूर्वी दहा दिवस शेजगृहात घोर निद्रेसाठी निद्रिस्त असते. आज पहाटे दोन वाजता भोपे पुजाऱ्यांनी भवानी मातेची घोर निद्रा संपल्यानं ही मूर्ती शेजगृहातून पुन्हा सिंहासनावर प्रतिष्ठापना करत अभिषेक महापूजा केली. दुपारी मंदिर संस्थानचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते सपत्नीक विधिवत पूजा करून घटस्थापना होऊन शारदीय नवरात्रोत्सव प्रारंभ होणार आहे. नवरात्रोत्सव आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी लाखो भाविक राज्यासह परराज्यातून रोज येत असतात. भाविकांच्या सोयीसाठी प्रशासनाने जय्यत तयारी केली आहे. आमदार रवींद्र भुयार यांच्या विधानावर विरोधक राजकीय पोळी भाजत आहेत असा आरोप आमदार अमोल मिटकरी यांनी केलाय. तर आमदार रवींद्र भुयार यांच्या विधानावर विरोधक राजकीय पोळी भाजत असल्याचं राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी म्हणाले. तर भुयार यांचं हे वक्तव्य एकदा ऐकावं, शेतकऱ्यांच्या मुलांची परिस्थिती बिकट आहे, पस्तीसवी पार करणाऱ्या मुलांना मुलगी भेटणं मुश्किल झालं आहे. तर हीच वस्तुस्थिती भुयार यांनी त्यांच्या स्टाईलमध्ये मांडली आहे. तर काही राजकीय महिला नेत्यांकडून त्यांच्या विधानाला फोडणी देण्याचं काम दिलं गेल्याचं मिटकरी यांनी म्हटलंय. तर भुयार हे चुकीचं बोलले नसल्याचं ते म्हटले.
वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री देवेंद्र भुयार यांच्या विधानाचा ज्या प्रकारे विपर्यास करून त्यावर राजकीय पोळी भाजण्याचा काही लोक प्रयत्न करतायत, त्यांनी ते वक्तव्य एकदा ऐकावं. विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांची अवस्था बिकट आहे, शेतकऱ्यांच्या मुलांची अवस्था बिकट आहे. मराठवाडा आणि विदर्भात अक्षरशः पस्तीशी ओलांडल्या मुलांना मुली भेटणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे किंवा एखाद्या शेतकरी बापाच्याच मुलीला असं वाटतं की आम्ही शेतकऱ्याची सून म्हणून जाऊ नये. ही जी काही वस्तुस्थिती आहे ती त्यांनी त्यांच्या स्टाईलमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचा सोयीच्या पद्धतीनं विपर्यास मीडियावर झाला आणि काही पक्षाच्या महिला प्रवक्त्यांकडून त्याला फोडणी देण्याचं काम झालं. माझी त्या प्रवक्त्यांना विनंती आहे की ज्यावेळेस ही बातमी चालली त्यावेळेस सोशल मीडिया किंवा मीडियामध्ये खालच्या कमेंट तुम्ही वाचाव्या. देवेंद्र भुयार काही इतकं वादग्रस्त किंवा चुकीचं बोलले नाही, ज्या पद्धतीनं ते रंगवलं जात आहे. ते एक स्वतः शेतकरी पुत्र आहेत. मी एवढंच या निमित्तानं सांगेल की त्यांच्या विधानाचा विपर्यास करून जाणीवपूर्वक अजितदादांना आणि त्यांच्या पक्षाला बदनाम करण्याचं हे विरोधकांचं षडयंत्र आहे.
नवी मुंबईतील कळंबोली या ठिकाणी स्टील मार्केट मधील कार्यालयाबाहेर देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा पूर्णाकृती पुतळा अनेक वर्षांपासून उभा होता. मात्र तो काँग्रेस कार्यकर्त्यांना कार्यालयाच्या मागील बाजूस पडलेल्या आढळलाय. यावेळी युवक काँग्रेस चांगलेच आक्रमक झाल्याने दोन दिवसात पुन्हा पुतळा डागडुजी करून सन्मानाने पुन्हा उभा केला जाईल. ज्यांचे देशासाठी मोठे योगदान आहे अशा महापुरुषाचा अपमान आम्ही सहन करणार नसल्याचं सांगून आम्ही दिलेल्या आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर पुन्हा पुतळा बसवल्याने आम्ही निर्णयाचे स्वागत करत असल्याचं सांगून पुन्हा अशी घटना घडू नये अशी प्रतिक्रिया काँग्रेस कार्यकर्त्यांनी दिली आहे.
अ, काय सांगा, स्टील मार्केटमध्ये अ, पुतळ्याची विटंबना करण्यात आली होती, त्यावेळी युवक काँग्रेस धावला होता, तर काय प्र- प्रयत्न केला होता?
स्टील ऑथॉरिटी ऑफ इंडिया या कंपनीमध्ये सन्माननीय देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी जी कंपनी त्यांच्या त्यांच्या अस्तित्वात असताना ह्या कंपनीची धोरणं धारणं ह्या देशामध्ये राबवली आणि ही कंपनी स्टील मार्केट कळंबोली येथे उभी केली.
शाहिद भाई, नीचे लो, नीचे लो, नीचे लो,
या कंपनीमध्ये सन्माननीय देशाचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू यांचा पुतळा होता आणि तो पुतळा काही काळापासून त्या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी तो काढून एका पाण्याच्या टाकीच्या वर ठेवला होता आणि ती असं ठेव अशा विद्रूप परिस्थितीत ठेवला होता का त्याच्यावर किडे वगैरे पडले होते. त्याची फार दयनीय अवस्था त्या पुतळ्याची झाली होती. त्याच्यावर एक फाटलेली ताडपत्री टाकून त्या पुतळ्याची एक प्रकारे विटंबना त्या कंपनीच्या माध्यमातून करण्यात आली होती. ही बातमी दैनिक लोकांकित ह्या वृत्तपत्राला भेटली आणि त्या वृत्तपत्राचे जे संजय पवार जे आहेत यांनी ही बातमी आम्हा युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी जेव्हा सांगितली त्यावेळेस आम्ही तिथे धाव टाकली.
नीचे लो.
त्यावेळेस माझ्यासोबत जयेश लोखंडे साहेब होते, आमचे गुलजार म्हात्रे होते आणि तेव्हा आम्ही धाव घेतली. तेव्हा आम्ही तिथे गेलो तर खरंच ती जो पुतळा होता पंडित नेहरूंचा तो खरंच दयनीय अवस्थेमध्ये तिथे पडलेला होता. तिथले स्थानिक अधिकारी जे होते खरे आणि अजून एक अधिकारी होते, त्यांना आम्ही हा प्रश्न विचारला का तुम्ही अशा पद्धतीने हा पुतळा तिथे ठेवू कसा शकता? तर त्यांची पहिली प्रतिक्रिया अशी होती का त्या पुतळ्याचा आम्ही दुरुस्तीचं काम चालू आहे त्यामुळे ठेवलेत, परंतु हे दुरु हे खोटं होतं सगळं, कारण दुरुस्तीचं काम कुठल्याही प्रकारचं तिथं चालू नव्हतं. एक प्रकारे अनेक वर्षापासून त्या पुतल्याची तिथे विटंबना होती आणि जेव्हा आम्ही धाव घेतली तेव्हा आम्ही त्यांना जाब विचारलं का बाबा ह्या पुतळ्याला जर येत्या दोन दिवसात तुम्ही व्यवस्थित रूपाने परत स्थापन केलं नाही तर युवक काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही तिथे आंदोलन करू आणि त्याचबरोबर राज्य पातळीवर आणि देश पातळीवर याची चौकशी करण्यासाठी आम्ही पत्रव्यवहार करू. परंतु युवक काँग्रेसचा इम्पॅक्ट असा झाला का दोन दिवसातच त्यांनी त्या पुतळ्याला पुन्हा स्थापन केलं, विराजमान केलं आणि आजच्या घडीला तो पुतळा एक चांगल्या सु सध्या परिस्थितीमध्ये उभा केलेला आहे. आमची त्यांना अजून एक विनंती आहे की त्या पुतळ्याची रंगरंगोटी करून एक चांगल्या प्रकारे पुन्हा एकदा त्यांचा पंडित नेहरूंचा सन्मान करावा एवढी आमची विनंती आहे. युवक काँग्रेसच्या इम्पॅक्टमुळं हे सगळं घडू शकलं याचा मला खूप अभिमान वाटतो.
देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलालजी नेहरू यांचा पुतळा स्टील अथॉरिटी ऑफ इंडियाच्या प्रांगणामध्ये विराजमान होता. मधल्या काही काळामध्ये त्या व्यवस्थापनाने डागडुजीच्या नावाखाली तो पुतळा अशा ठिकाणी ठेवला का त्याची अवहेलना झाली, त्या पुतळ्याची विटंबना झाली. आणि आमचे युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सहकारी हेमराजजी म्हात्रे असतील किंवा जयेश लोखंडे असतील किंवा त्यांचे अनेक सहकारी असतील, त्यांना बातमी कळाली त्या क्षणाला त्यांनी त्या कंपनीमध्ये धाव घेतली आणि त्या प्रशासनाला धारेवर धरून हा पुतळा तात्काळ जर आपण तिथे विराजमान नाही केला तर आपल्या कंपनी विरोधात युवक काँग्रेस आणि मूळ काँग्रेस असा एक संयुक्तिक आंदोलनाचा इशारा त्यांनी दिल्यानंतर प्रशासनाने दोन दिवसामध्ये तो पुतळा पूर्ववत करून तिथे विराजमान केलेला आहे. माझी आपल्या माध्यमातून अशा अनेक संस्थांना इशारा समजावा आपण का जिथे जिथे महात्मा गांधीजी असतील, राजीवजी गांधी असतील, इंदिराजी असतील, महात्माजी असतील, का ज्या महापुरुषांच्या देशाच्या योगदानामध्ये त्यांनी योगदान दिलं देशाच्या स्वातंत्र्यासाठी किंवा देश घडवण्यासाठी, अशा महापुरुषांचा जर जिथे जिथे अपमान होईल तिथे तिथे काँग्रेस युवक असेल, महिला असेल किंवा सगळे आमच्या फ्रंटल किंवा सेल हे संयुक्तिक जाऊन तिथेशी त्यांना आपल्या काँग्रेस स्टाईलमध्ये, आताची काँग्रेस ही गांधीजींच्या विचारांची जरी असली तरी ती वेगळ्या पद्धतीनं तिथे काम करणार आहे. आणि हा संदेश त्यांनी सगळ्या प्रशासनातील असतील किंवा अन्य काही खाजगी संस्था असतील त्यांनी लक्षात घेऊन जिथे जिथे ह्या महापुरुषांचे पुतळे आहेत त्यांनी ते डागडुजी करून पूर्ववत करावे किंवा त्यांचा एक अपमान होणार नाही याची खबरदारी घ्यावी, ह्या आपल्या माध्यमातून त्यांना हा संदेश आहे. आणि युवक काँग्रेसचे पुन्हा एकदा पुनश्च त्यांचे आभार मानतो का त्यांनी पंडित नेहरूजींना जो न्याय दिला, खरोखर त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.